36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
रविवार दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी गुरुकुंज येथे राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या 57व्या पुण्यतिथी महोत्सवाला मौन श्रद्धांजलीला लाखोंच्या संख्येनं गुरुदेव भाविकांची गर्दी जमली होती. तसेच 12 ऑक्टोबर रोजी पायतळी यात्रेच्या दिंड्या आणि पालख्या गुरुकुंजातून निघाल्या. सामुदायिक प्रार्थना, चिंतन, प्रवचन, कीर्तन, भजन, वारकरी संप्रदाय 5 ऑक्टोबरपासून अनेक ठिकाणाहून आलेल्या होत्या. हरिभक्तपरायण विशाल महाराज खोले यांच्या कीर्तन कार्यक्रम खूप छान आणि संस्कृती व संस्कार परंपरेने भक्तानं कीर्तन कार्यक्रम पार पडलाय. महाराज कीर्तनाद्वारे सांगितलंय की महाराजांनी आपल्या परंपरा संस्कृती कायम ठेवावी लागणार आहे. वाचनानं आणि संस्कारानं वारकरी संप्रदाय आज पूर्ण जात आहे. चांगले आहे त्याला चांगलं म्हणा, आपल्या घासातून घास इतरांना द्या. राष्ट्रसंतांचे विचार प्रसार देश विदेशात आहेत. यांच्या कीर्तनानं गोपाळकाल्याचा कार्यक्रमाचा कीर्तन पार पडलंय. तसेच दूरवरून अनेक जिल्ह्यांतील पुण्यतिथी महोत्सव कार्यक्रमाला देणगी दान देणारे संस्था तसेच गव्हर्नमेंट अधिकारी, वारकरी संप्रदाय, भजन मंडळ यांचे सत्कार करण्यात आलाय. तसेच हरिभक्तपरायण श्री विशाल महाराज खोले यांचे आणि त्यांच्या वडिलांचे पुष्पहार श्रीफळ देऊन अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाच्या सर्वाधिक अधिकारी तसेच सरचिटणीस यांच्या वतीनं व्यासपीठावर गुरुदेव भक्तांच्या उपस्थितीमध्ये सत्कार समारंभ करण्यात आलाय. त्यानंतर राष्ट्रसंतांची महाआरती करून गोपाळकाल्याच्या महाप्रसादाचा कार्यक्रम करण्यात आला. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.